गुन्ह्यामध्ये आरोपीला जामीन दिला जातो. महिला अत्याचाराचे असे परिणाम म्हणजे प्रकार वाढलेले आहेत. वर्षानुवर्ष त्या महिलेवरती अन्याय होतो, परंतु तिला दाबून टाकलं जातं आणि तिने नंतर जर फिर्याद द्यायला गेली तर ते तुझं लव लव अफेअर आहे अशा पद्धतीनं तिच्यावरतीच परत ताशेरे ओढायचे. पण तिला न्याय मिळणार कधी? पाटील की पहिली होती, पण आता घराणेशाही झालेली आहे. घरातले घरात काही महिलेवरती अन्याय होत आहे, ते बाहेर येत नाही. अशा वेळेस माझ्या कार्यकर्त्यांना तुम्हाला विनंती आहे की अशा प्रकरणामध्ये खुल्या आमच्या महिलेच्या पाठीशी राहण्याची आज आपली गरज आहे आणि त्यासाठी मच्छिंद्र सकटे साहेबांची वाट बघायची नाही किंवा वसंतराव सकट साहेबांची वाट बघत बसायची नाही, तर त्याच ठिकाणी खुलेआमपणे त्याच ठिकाणी त्या पोलिसाला जबाब देण्याची ताकद तुमच्यात आली पाहिजे आणि तुम्ही ते करायचं. आज श्रीगोंदासारख्या पी आयला, किरण शिंदे नावाच्या पी आयला घालवण्यासाठी दोन दोन तीन तीन उपोषण करावं लागत आहे. विधान भवनामध्ये भवनामध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये त्याच्यावरती एक क्वेश्चन विचारला जातो, असेंब्ली क्वेश्चन होतो, तरी त्या माणसाची बदली होत जात होत नाहीये. हे राजकारण्यांनी पाळलेले कुत्रे आहेत आणि त्यामुळं यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. कर्जत तालुक्यातला झांजड म्हणून पी आय आहे, त्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ऊस कामगारांचा मृत्यू होतो, ते मालक ते मुकादम त्याला जीवे मारतायत. दोन दोन तीन तीन माणसे त्या ठिकाणी मारले जातात. एकाच माणसाच्या हातून दोन माणसं मारले जातात, पण त्याच्या गुन्ह्याची कुठेही नोंद होत नाही. ही कुठली मगरूरशाही आहे? आणि मग जर संविधानानं आपल्याला अधिकार दिलेला आहे तर संविधानाप्रमाणे आपल्याला आपल्या अधिकाराचा वापर करावा, एवढीच माझी या ठिकाणी कार्यकर्त्यांना. या पुढच्या काळात आमची वाट बघायची गरज नाहीये. तुम्ही त्या ठिकाणी बसून गुन्हे दाखल करा, नाही झाले आम्हाला फोन करा, जेवढा वेळ लागेल तेवढ्या वेळेत आम्ही तिथं पोहोचण्याची व्यवस्था करू, तुम्हाला उघडे पडू देणार नाही. परंतु स्वयं स्वतः होऊन पुढे या, तरच आपल्याला न्याय मिळणार आहे. त्यानंतर अधिकाऱ्यालाही कळणार आहे की अरे ही बहुजन समता पार्टी सोपी नाहीये, त्यांच्या नादी लागण्यात आपल्याला काही स्वारस्य नाहीये, आला कार्यकर्ता त्याचा गुन्हा घेतला पाहिजे. ही ओळख ज्यावेळेस तुमच्याकडे होईल, ही ओळख जेव्हा तुम्ही त्या ठिकाणी तुमची त्या ठिकाणी तयार करा, आयडेंटिफिकेशन, पुढचा माणूस आला की अरे बहुजन समता पार्टीवाले आले असं म्हटलं पाहिजे, त्याच वेळेस खऱ्या अर्थानं बहुजनांना न्याय मिळणार आहे. आणि म्हणून मी विनंती करेल तुम्हाला की यापुढे निश्चितपणानं आपण पुढे या. येणाऱ्या निवडणुकीमध्ये ज्यांना ज्यांना उभं राहायचंय त्यांनी इकडे अर्ज करा, त्याप्रमाणे आपण उद्याचं जे काही रणनीती आहे ती आपण राबवू. आज इथं महिला अध्यक्ष आहेत, या महिलांचं संघटन सगळ्यात प्रभावी ठरणार आहे. ज्या ठिकाणी अन्याय होईल त्या ठिकाणी पाच पंचवीस महिला एकत्रित आल्या तर तो पुढचा किती नालायक अधिकारी असला तरी त्याला ते गप्प बसावं लागणार आहे, त्याला पुढे हालचाल करता येणार नाही. त्या ठिकाणी वसंत सकटची गरज नाही. वसंत सकट जेव्हा बॉम्ब टाकेल तेव्हा निश्चितपणे टाकणार आहे, परंतु तत्पूर्वी आपल्याला त्या पद्धतीने चालावं लागणार आहे. आज नव्यानं जे जिल्हा कार्याध्यक्ष आहेत सचिन गायकवाड, हे ग्रॅज्युएट आहेत, सुशिक्षित आहेत, एक लेखक आहे, कायद्याचा अभ्यास असणारा कार्यकर्ता आहे. संजय पवार इथं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेला आहे. या सगळ्या लोकांची आपण मदत घ्या आणि होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम या ठिकाणी आपण करा. हे जेवढे पदाधिकारी आहेत गोडके साहेब, हे कुठल्याही आलिशान कुटुंबातून आलेले नाही. त्या प्रत्येकावर अन्याय झाला आणि त्या अन्यायाच्या मार्गानंच ते आम्हाला जॉईन झालेले आहेत. डाडर साहेबाला माहिती असेल की अन्याय करताना यांना एकच शब्द दिला आणि त्या शब्दाप्रमाणेच चाललो, पण केसाला धक्का लागू दिला नाही. म्हणजे आपण शब्दाला जागे राहणारे माणसं आहोत. प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे सुद्धा शब्दाला जागणारा माणूस आहे, डॉक्टरेट मिळवलेला माणूस आहे, अभ्यासू व्यक्तिमत्व आहे आणि सगळ्या पक्षाशी निगडीत असणारा हा माणूस आहे. आज आम्हाला कुणीही कुठेही गेलं तरी मच्छिंद्र सकटे कोण आहे, दोघं जर एकत्र असलो तर हा प्रश्न तो.
आम्हाला विचारलं जातं ह्यातलं थोरलं कोण आहे. म्हणजे ही परिस्थिती आज आमच्यामध्ये आहे आणि त्यांनी आपल्याला सगळे अधिकार राज्याचे दिलेले आहेत. त्या अधिकाराचा वापर करून मी आपल्या सर्वांना आदेश देतो की येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणानं आपण त्या निवडणुकीला सामोरे जाऊ, अन्याय अत्याचाराच्या विरोधात बंड पुकारू. आणि सगळ्यात महत्त्वाचा या ठिकाणी एक विषय आता सांगून जायचा राहिलेला आहे की दोन हजार पंचवीस साल गेलेला आहे. या दोन हजार पंचवीस सालात अतिशय अत्याचार झालेत, अतिशय अन्याय झालेत. त्याच्या निषेधार्थ येत्या एकतीस तारखेला जिल्हा पोलीस उपअधीक्षक कर्जत भाग या ठिकाणी इशारा धरणे आंदोलन एक दिवसाचं दोन हजार पंचवीस जाताना आपल्याला द्यायचं आहे आणि त्याच ठिकाणी दोन हजार सव्वीसचं आगमन करून पुढचा इशारा त्यांना आंदोलन वर्ष म्हणून आपल्याला द्यायचा आहे. त्यासाठी आपण सगळे सज्ज राहायचंय. एकतीस डिसेंबरला आपल्याला एकतीस डिसेंबर अशा पद्धतीने साजरा करायचा आहे की नुसतं दारू पिऊन मटण खाऊन एकतीस डिसेंबर साजरा करायचा नाही, तर गेलेल्या वर्षाचं त्याची झालेल्या अन्यायाची होळी करून पुढच्या वर्षात अन्याय होऊ नये याचा इशारा आपल्याला द्यायचा आहे. म्हणून सर्व कार्यकर्त्यांना उपविभागीय जिल्हा पोलीस अधीक्षक कर्जत या ठिकाणी सकाळी अकरा वाजता न चुकता आपल्याबरोबर आणखीन चार चार कार्यकर्ते घेऊन त्या ठिकाणी आपलं ताकद दाखवायची आणि पुन्हा पुढच्या दोन हजार पंचवीस साली सालच्या सालासाठी त्यांना निमंत्रण त्यांना इशारा द्यायचा आहे की जर या पुढच्या काळात सालामध्ये आमच्यावर अन्याय झाले तर आता आम्ही गप्प बसणार नाही. प्रसंगी पोलीस स्टेशन जरी संपवायची पाळी आली तरी संपू, आमच्यावर काय गुन्हे दाखल करायचे ते करा, आम्ही त्या गुन्ह्यांना भेट नाही, अशा पद्धतीचा इशारा आपल्याला नवीन वर्षासाठी द्यायचा आहे. त्यासाठी आपण एकतीस तारखेला सगळेजण यायचं आहे. उद्या या आपल्या कर्जत तालुका अध्यक्षांचं उपोषण आहे तहसीलदार कर्जत या ठिकाणी. तिच्यावर झालेल्या अन्याय अत्याचाराच्या संदर्भात ती धडाडीने पुढे आलेली आहे. बावीस तारखेला तहसील कार्यालयासमोर तिचं उपोषण आहे, त्या उपोषणामध्ये पण आपल्याला सहभाग घ्यायचा आहे. आणि सव्वीस जानेवारीला मिरजगाव पोलीस स्टेशनच्या समोर आत्मदहनाची नोटीस दिलेली आहे. अलका जगधने आणि रोहिणी थोरात या दोघींची आत्मदहनाची नोटीस सव्वीस जानेवारीला मिरजगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आत्मदहन करण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे. त्यासाठी आपल्याला त्यांना सहकार्य करायचं आहे. एवढ्यासाठी आज या ठिकाणी बोलवलं. आपण सगळे आलात, आपले विचार या ठिकाणी मांडले आणि तुम्ही माझ्याबरोबर अगदी ताकदीनिशी उभे राहिलात.
तरी याबाबत मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आभार मानतो आणि पुन्हा आपल्याकडनं मला मदत करण्याची आणि या बहुजन समता पार्टीला मदत करण्याची याचना करतो आणि थांबतो. जय राऊजी, जय भारत, जय संविधान, जय भीम.